दहीहंडीचा सण जवळ येऊन ठेपला असून ठाण्यातील गोविंदांचा उत्साह वाढला नऊ दहा उंच उंच थरांचा इतिहास असणाऱ्या ठाण्यात या मोठ्या हांड्यांच थरारक दृश्य बघण्यासाठी ठिकठिकाणी गर्दी होते या दहंडी उत्सवाची चाहूल लागताच गोविंदा पथकांनी सरावाला सुरुवात कलि ठाण्यातील पाचपाकड येथील ठाण्याचा राजा गोविंदा पथकान एक जून पासून सरावाचा नारळ फोडलाय ठाण्याचा राजा गोविंदा पथकाचा हा सराव पाहण्यासाठी ठाणेकरांनी एकच गर्दी केली होती ठाण्याचा राजा हा नामांकित गोविंदा पथक असून मोठ्या हंड्या फोडण्यामध्ये सहभाग घेत असतात या अंड्यांच्या सराव दरम्यान कुठल्याही गोविंदाला पडून दुखापत होऊ नये यासाठी योग्य ते प्रशिक्षण देण्याचं काम सुरू केलंय मनोरे नवीन सहभागी खेळाडू इतर सर्वांसाठी योग्य प्रशिक्षण देण्यासाठी सुरू झालाय तसेच सर्व गोविंदांची सुरक्षितता मनावर घेतली असून प्रशिक्षण ठिकाणी सेफ्टी मॅट वापर करत आहेत आज सराव सरावाला प्रारंभ झालेला आहे आज इथे नारायणपूर्टला सर्व खेळाडू सर्व जमलेले आहेत कारण आजपासून सुरुवात होणार सरावाला तुम्ही बघितला असेल मागच्या टायमाला ज्या मानाच्या अंड्या होत्या मनसेची अंडी होती अनेक ठिकाणी अंड्या होत्या त्या अंड्याच्या राजांनी चांगल्यामध्ये फोडलेल्या मानाने तरी उठलेल्या oh, yeah. मी सर्व जेवढे खेळाडू आपले जमलेले आहेत खरोखर त्यांचा मला अभिमान आहे कारण ज्या टायमाला कैलासाची तुकाराम मोडकर यांनी गोविंदा चालू केला त्या टायमाला ठाण्यामधला हा एकच गोविंदा होता एक मोठा चांगला पती आमच्या कोमल देशमुख साईडला आमच्या ठाण्याच्या राजाचा नाश करायचा नाही खरोखर कर, सात सात तर आणि आज त्यांना येथे नावाला सुरुवात केली आमच्या कारण ज्या पद्धतीत आपले सर्व मुलं काम करतात आणि त्यांच्या पाठीमाग कोणतरी असतो त्या मुलांना घेऊन जायचा त्या एखाद्या म्हणजे थोड्या दिवसात जातात काही कार्यक्रम म्हणजे लवकर लवकर त्याची वाट बघतात आमचा तो एक एक मोठा सण असतो आमचा सर्व कार्यकर्ते एवढ्या दोराने काम करतात का या मंडळ म्हणजे राज ठाण्याचा राजा बोलला तर हौसी सर्वजण आले आता बघा नक्की की मुलं इथं या गोविंदा पथकामध्ये आलेले आणि कोणालाही दुखापत मागच्या टाकाला झाली नाही एक मार लागला नाही चांगल्या पद चांगल्या शिस्तबद्ध नियमांनी चांगल्या पद्धती फोडल्या मानाच्या दही अंडा फोडलाय मी ठाण्याचे राजाचे जे जेवढे पदाधिकारी त्यांना सांगेल जे मुंबईवाल्यांची मक्तदारी आहे ती थोडी मोडून काढा कारण त्यांचे किती गोविंदा इकडे आता नवतर लावतात आणि नवतर लावते दही अंडी चांगला मावा घेऊन जातात पण आता आपल्याला ती संधी आहे आठ त्याच मागच्या डामाला लावले या दामाला किती लावणार हा ना। हे आवाज पाहिजे हे आवाज आहे आपला ठाण्याचा राजाचा म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो चांगल्या पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने शिस्तीने आपल्या ठाण्याचा जसं ठाण्याच्या राजाचं नाव कसं आहे त्या पद्धतीत नाव ठेवा या शुभेच्छा देतो धन्यवाद साहेब तुम्ही बोलल्याप्रमाणे मी नक्कीच हे लक्षात ठेवेन आणि येत्या दहंडीच्या दिवशी नक्कीच ठाण्याचा राजा मुंबईच्या समोर उभा टाकेल हे नक्की आडवायला आम्ही नक्कीच उभे राहणार आणि हे गोविंदा तर नक्कीच ठाण्यामध्ये मोठा होतोच आहे आणि आपण आता चालू करूया नवची प्रॅक्टिस अडीच महिने आपण तयारी चालू करतो चांगल्या प्रकारे आपल्याला घर लावून उतरवायचं इंटरव्ह्यू झाली पाहिजे प्रयत्न आहे किती लावणार त्याप्रमाणे पवार साहेबांनी सांगितलं मुंबईकरांची मक्तीदारी मोजून मोडून काढायचे नक्कीच आम्ही त्याची तयारी करू कारण मक्तीदारी पाहिजे कारण आम्ही एकोणीसशे शहाण्णव मध्ये आमदार होता पाहिजे आणि या वर्षी आपल्या लहान गेल्यावरती आपल्या लहानपैकी त्यांच्यासमोर उभं टाकलेला आहे आणि आपलं ठाणं आता कुठे मागे राहणार नाही काय सांगा पथकांना काय समजू शकतात आपण आपल्या मार्गात गोविंद पटकरांना काय आवाहन करताय काय संदेश देत आहे गोविंद पटकरना मला सांगायला एवढंच आवडेल की सगळ्यांनी सेफ्टीचा सेफ्टीसाठी प्रयत्न केला पाहिजे जसं आम्ही रूप लावलंय तसं प्रत्येकाने रोज लावलं पाहिजे मेटची सुविधा केलेली आहे पाहिजे आणि सराव सगळ्यांनी जास्तीत जास्त केलं पाहिजे दर किती उंच लावतो हे महत्त्वाचं नाही आपले प्लेयर किती घरी येतील आणि त्या दिवशी किती चांगल्या फरक याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे म्हणून सर्व सराव जास्तीत जास्त दिवस करणं चालेल اول بچره کي دي جي